मित्रांनो, बघू शकता, जे हे आहे फुलं, तर फुलं एकदम बुडापासून तर शेवट शेंड्यापर्यंत बघा कसे लागलेले फुलं आणि हे आहेत. शेवटचं जे शेंडा आहे हे बघा इथपर्यंत. तर मी यासाठीच, कारण की माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ते मला हे फुलं आणि जे पकडलेले आहे त्याला हे येतात वाद्या, तर ते दाखवता नाही आल्या, तर त्यामुळे मी हा व्हिडिओ शूट केला. हे आपले स्वामिनीचे प्रोडक्ट क्युबा आणि 3 ॲक्शन हे अजूनही बघू शकता तुम्ही. असे भरपूरसे झाडं आहेत की त्यांना छान अशा पद्धतीनं माल लागलेला आहे. पण मी त्याचे काय केले, तुम्हाला पानं वगैरे यांचे हे काढलेले तर आणि त्याद्वारे तुम्हाला दाखवते की बुडापासून ते याच्यापर्यंत शेंड्यापर्यंत असे फूल लागलेले आहेत. आणि हा रिझल्ट आहे मित्रांनो स्वामिनी प्रोडक्टचा क्युबा 3 ॲक्शन. मी तुम्हाला ऑलरेडी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे आणि त्याविषयी सांगितलं बोललेलं पण एक तुम्हाला प्रॉपररित्या मला मालाचा इथं बसलेला माल जे लागलेला आहे तो दाखवायचा होता, तर तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर बिलकुल बिनधास्तपैकी आपण आपल्या शेतामध्ये वापर करायचा, या प्रोडक्टचा स्प्रे करा छान पद्धतीनं आणि इतर शेतकरी बांधवांनासुद्धा सांगा. तर thank you so much मित्रांनो.